श्री स्वामी समर्थ. शुभ गुरुवार सर्वांना. श्रावण महिन्याच्या पहिल्या गुरुवाराच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कारण आजपासून स्वामी महाराजांचे ज्यांना कोणाला व्रत करायचे आहे, अकरा गुरुवार करायचे आहे, त्यांनी करू शकतात. तर मी आजपासून सुरुवात केलेली आहे आणि हे गुरुवारसाठीच पि पिवळ्या कलरची साडी घेतली होती, येल्लो कलर, हे बघा. तर मी आज नेसलेली आहे आणि आता पूजा वगैरे झाली त्यानंतरच नेसली. मी म्हणलं थोडंसं पूजा झाल्याच्या नंतरच ज्यावेळेस पोथी वाचायचं तेव्हा नेसूया आणि पोथी वाचूया. तर हळूच त्यांना म्हणलं साडी नेसून गेले आणि मी चालले म्हणलं. आता सगळे माझ्याकडे असे टक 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 बघायलेत, कुठं चाललीस म्हणे. मी म्हणलं चालले केंद्रात म्हणलं पोथी वाचायला. असे बघायले तर मी जात नाही ना कधीच बाहेर, त्याच्यामुळे असे करून बघायले टक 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 टक, कुठं चाललीस कुठं चाललीस. मी म्हणलं केंद्रात सुद्धा जाऊ देत नाही, जाऊ द्या, आपलं केंद्र घरातच आहे. आणि स्वामी महाराजांचे छोटूसा फोटो आहे, मी त्याचीच पूजा करीत असते. छोटी आहे, लहान आहे, पण महान कीर्ती आहे स्वामी महाराजांची. मंदिरात जा, घरात करा, काही नाही. आपल्या घरात जरी देवदेव केलं तरी चांगलं, तसं काही नसतंय. स्वामी महाराज जे आपल्याला द्यायचं ते देतातच. चला मी पूजा दाखवते आजची. पूजा मांडून ठेवलेली आहे, दिवे वगैरे लावायचे राहिलेत, डाळिंब सोलून ठेवले महाराजांना खायसाठी. आणि ही आज अशी रांगोळी काढलेली आहे, ही बघू शकता आहे. आणि आजची देवपूजा. आणखी आज नाही का आमच्या गाडीचा बड्डे आहे. आज आमच्या गाडीला वर्ष झालेलं आहे. ज्या दिवशी आम्ही गाडी आणली ना त्या दिवशी गुरुवारच होता, पण रात्री बारा वाजता आली होती गाडी, बारा एक वाजता आली होती. तर आज बड्डे सुद्धा तिचा गुरुवारीच आलेला आहे. आजची तारीख आहे, आमच्या गाडीला एक वर्ष झालेला आहे. चला बघूया कसा बड्डे करायचा काय नाही ते. आणि पूजा मांडलेली आहे, नक्की कमेंट करून सांगा. स्वामी समर्थ महाराजांची पूजा सिंपल मांडीत असते मी, जागेचा प्रॉब्लेम असल्यामुळं. तसं तर आपल्या इथं जागा भरपूर आहे पूजेला, पण कसं जिथं तिथं देवाच्या तिथंच जागा छान दिसते, पूजा छान दिसते, हे का नाही बरं? जिथं देवाची पूजा असते तिथंच. हे बघा मी अशा पद्धतीनं मांडलेली आहे. फक्त नाही का श्रद्धा पाहिजे, तुम्ही कशीही पूजा केली तरी चालते, कुठेही केली तरी चालते, फक्त आपली श्रद्धा पाहिजे आणि विश्वास पाहिजे देवावर बस. तुम्ही नुसतं असं प साधं पूजा न मांडताही पोथी वाचली तरीही तुम्हाला त्याचं फळ मिळणारच आहे. फक्त आपली श्रद्धा पाहिजे एवढंच. आणि माझी श्रद्धा तर शंभर टक्के स्वामी महाराजावर, माझा श्वास साम स्वामी महाराजच आहेत असं मी सांगत असते, पण खरंच आहेत. कारण माझा पूर्ण पूर्ण विश्वास, मला सुख आलं दुःख आलं मी स्वामी महाराजांना सांगत असते. आणि माझं सर्वस्व त्रिमूर्ती दत्तात्रय महाराजच आहेत. खूप म्हणलं तर खूप माझा विश्वास आहे शंभर टक्के. चला आता पोथी वाचून घेते. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त.
स्वामी सारामृत पारायणाला सुरुवात केलेली आहे आणि एक मांडी पारायण आहे. एका बसणीमध्ये एकवीस अध्याय वाचायचे आहेत. तर आत्ता मी सुरुवात केलेली आहे. सुरुवात करण्या अगोदरच आपल्याला सो थोडासा स्वामी महाराजांचा गजर करायचा आहे, जय जयकार करायचा आहे आणि त्यानंतर पोथी वाचायला सुरुवात करायची आहे. तर मागच्या वेळेसच मला गुरुवार करायचे होते, थोडे नवसाचे आहेत हे. मी बोली केली होती स्वामी महाराजांना की मी अकरा गुरुवार करील म्हणून, पण बांधकामाचा गर्दा होता त्यामुळं करणं झालं नाही. मग म्हणलं आता पहिला गुरुवार आहे श्रावण महिन्याचा, तर सुरुवात करूया. आणि एक मांडी पारायण आहे, एक मांडी पारायणाचा खूप छान लाभ होतो आणि तत्काल फळ पण भेटतं. लगेचच एक दोन गुरुवारमध्ये ज्यांना कोणाला अडचणी आहेत ते फटाफट सुटतात, कारण मला अनुभव आलेला आहे आणि या अगोदर मी माझा अनुभव पण सांगितलेला आहे एक मांडी पारायणाचा मला काय आलेला आहे काय नाही ते. तर माझी पोथी वाचून झालेली आहे, एकवीस अध्याय वाचून झालेली आहेत, आरती पण झालेली आहे आणि पाच आरत्या म्हणत असते मी, स्वामी महाराजांची असते, गणपतीची, देवीची आणि परत कापूर आरती एक आहे. तर बघा पूजेचे काही नियम असतात, पण म्हणजे पूजेचे म्हणजे काय, पोथी वाचण्याचे नियम असतात. बाराच्या आतच आपल्याला पोथी वाचायची आहे, बाराच्या नंतर कोणतीही सेवा केलेली स्वामी महाराजापर्यंत पोहोचली जात नाही, त्यामुळे बाराच्या आतच वाचायची आहे. तसं तर साडेदहाच्या आरतीला जर आपली पूजा आरती आणि नैवेद्य झाला तर खूप चांगलं असतंय, पण साडेदहाला एक गृहिणी असते ना, तिचं होत नाही, कारण घरातील कामं असतात आणि गुरुवारच्या दिवशी जास्त आरडाओरडा करू नये, चिडचिड करू नये. सगळी आपली कामं आटोपल्याच्या नंतरच आपण पोथी वाचायची आहे, जेणेकरून आपल्याला त्रास झाला नाही पाहिजे आणि आपल्यामुळं समोरच्याला सुद्धा झाला नाही पाहिजे. त्यामुळे आपल्या घरातील माणसाचे पोट शांत करायचे आहेत आणि त्यानंतरच आपण पोथी वाचायला बसायचं आहे. नाहीतर त्यांनी जर उपाशी राहिले तर आपल्याला सुद्धा काही फळ भेटणार नाही. त्यामुळे आपण काय करायचं आहे, त्यांचं सगळ्यांचं झाल्याच्या नंतर मग आपण पोथी वाचायला बसायचं आहे. तसंच मी सगळ्यांना नाश्ता करून दिलेला आहे आणि पोथी वाचायला बसलेली आहे आणि नंतर स्वयंपाक करणार आहे दुपारच्या जेवणामध्ये, मग महाराजांना नैवेद्य दाखवणार आहे. आज मिस्टरांची फरमाईश होती की पालक पनीर खायचं आहे, त्यामुळे पालक पनीरची भाजी करणार आहे, पण रेसिपी शेअर करणार नाही. असं जर आपण पूजा करू लागलो, आरती करू लागलो आणि आपल्या समोर जर कोणी आलं, म्हणजे सुवासीन कोणी आले तर खूप शुभ असते, खूप चांगलं असतंय, म्हणजे देवच पाठवीत असते तसं. तर मग त्यांना बसवलं मी, कुंकू वगैरे लावलं, त्यांना साखर दिली हातावर, चहा. आता मी पोथी एक मांडी पारायण करीत आहे, मला तर उठायला जमत नाही चहा वगैरे करायला, आणि माझ्या घरात कोणी नाही करून द्यायला, त्यामुळे मी चहा नाही, त्यांच्या स्वामी समोरचाच प्रसाद डाळिंब होतं, त्यांना शुगर आहे, त्यांनी साखर खात नाहीत, मग त्यांचा स्वामी समोरचाच प्रसाद आहे त्यांना दिला. म्हणलं पाया पडले, म्हणलं माझं पण भाग्य, म्हणलं तुम्ही सेवा करून आलात, तुमचं दर्शन मला घडलं आणि त्यांना स्वामी महाराजांचं दर्शन घडलं. आणि एक दादा म्हणते तुम्ही खूप बडबड करता, पण काय करू मला बोलायची सवय, त्यामुळे बडबड करीत असते आणि बडबड केल्याशिवाय तुम्हाला तरी सांगणार कसं मी काय करीत आहे काय नाही. आणि ही येल्लो साडी घेतलेली आहे, मुद्दाम गुरुवारसाठीच घेतलेली आहे. आणि आज आहे एकवत म्हणजेच भावा बहिणीचं बहीण भावासाठी उपवास करते. आज उद्या पंचमी आहे आणि आज एकवत आहे. आमच्या इकडे एकवतच म्हणतात. तर तुम्हा सर्वांना आज आज एकवताच्या तुम्हा सर्वांना, माझ्या सर्व दादांना ताईंना खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि उद्या पंचमी आहे, पंचमीच्या पण खूप खूप साऱ्या शुभेच्छा. असं सांगितलेलं आहे की हिरव्या बांगड्या घालाव्या म्हणे श्रावण महिन्यामध्ये, खूप चांगलं असते. आणि हिरवं म्हणजे काय, सुवासिनीचं वाण आहे, सौभाग्याचं वाण आहे, त्यामुळे हिरव्या बांगड्या घालायलाच पाहिजे. मी घातलेल्या आहेत हिरव्या बांगड्या. चला तर मग व्हिडिओ कसा वाटला, आता दुपारी नैवेद्याला काय करते नक्की बघा. तर मी आजपासून सुरू केलेलं आहे आणि अकरा गुरुवार करायचे आहेत. आणि ज्यांना कोणाला गुरुवारचं पारायण करायचं आहे आजपासून करू शकतात किंवा पुढच्या गुरुवारपासून सुद्धा करू शकतात. मला करायचं होतं, मागच पण राहिलेलं आहे, त्यामुळे मी आज सुरुवात केलेली आहे. तसं तर दरवर्षी श्रावण महिन्यामध्ये मी सुरुवात करते. आता उद्या वैभवलक्ष्मीचं व्रत उद्यापासून सुद्धा सुरुवात करायचं आहे मला, पहिला शुक्रवार आहे. चला तर मग मी आजची पूजा दाखवते तुम्हाला. आणि आज जितके मी देवासमोर दिवे लावले तेवढ्या दिव्यामध्ये फुल तयार झालेलं आहे. स्वामी महाराजांनी आपल्याला दृष्टांत दिलेला आहे, दर्शन दिलेलं आहे. आणखी काय पाहिजे? धन संपत्ती तर सर्वांनाच मिळते, कमी जास्त तर तोला मोलावर असते, पण हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, आहे का नाही बरं, खरं सांगा. तर दिलेलं आहे आपल्याला महाराजांनी दर्शन. आणि सगळ्या त्रिमूर्तीमध्ये चार चार दिव्यामध्ये चार फुलं तयार झालेली आहेत, असे मस्त गुलाबासारखे. चला दाखवते पूजा आजची पहा आणि नक्की व्हिडिओ पाहत जा. आणि पाहून झाल्याच्या नंतर पुढं ढकलायचं आणि आपल्या आय डीला पण फॉलो करायचं आणि चॅनलला पण सपोर्ट करायचं. आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत स्वामी महाराजांना नक्की मागा, स्वामी महाराज तुमच्या इच्छा पूर्ण करतात. जे तुमच्या नशिबात असेल ते नक्की देतात. ह्या चारही दिव्यामध्ये फुलं तयार झालेली आहेत. मी तुम्हाला जवळून दाखवते, पण आजची पूजा पाहून घ्या एकदा. या अशा पद्धतीने पूजा मांडलेली आहे. जे रोज पूजा आहे ना तीच आहे. आणि दत्त महाराजाचा फो फोटो तर इतका सुंदर वाटतोय काय नाही, खूपच सुंदर वाटतोय बघा. हे प्रसाद ठेवलेला आहे, डाळिंब ठेवले स्वामी महाराज. पहिला गुरुवार आहे आणि पहिल्याच दिवशी चारही दिव्यामध्ये फूल तयार झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. आणि हे पूजेसमोर चार दिवे लावले होते आणि एक देवघरामध्ये दिवा आहे, पाच दिवे लावलेले आहे आहेत. तुम्ही म्हणसाल चारच का लावले, तर पाच चारही दिव्यामध्ये फूल तयार झालेले आहेत. खूप सुंदर असे आणि छान असं दृष्टांत दिलेला आहे स्वामी महाराजांनी. असो, पण आपलं मन प्रसन्न होतं. माझं तर मन प्रसन्न होतं घरामध्ये. मला पूजेला जास्त वेळ लागतो, त्यामुळं मला स्वयंपाकाला उशीर होतो, कारण माझी पूजा थोडी व्यवस्थित असते आणि वेळ पण लागते, त्याच्यामुळं पू स्वयंपाकाला ते वेळ होत असतो. पण असो, थोडंसं आपण देवाला सुद्धा टाईम दिला पाहिजे. चला स्वयंपाक झालेला आहे आणि आज मी काही कोणतीही रेसिपी शेअर केली नाही, कारण फोन आलेला होता, फोनवर बोलत होते आणि व्हिडिओ करायला माझ्याकडे एकच फोन आहे, त्याच्यावरच व्हिडिओ करते आणि त्याच्यावर कॉल असते, सगळे असते, त्याच्यामुळं मी रेसिपी शेअर केली नाही, पण आज खूप छान रेसिपी केली, पालक पनीर केली. छान सिंपल पद्धतीने, पण खूप टेस्ट होते पालक पनीर अशा केली तर. हे बघा, आजचा नैवेद्य आहे, जिरा राईस केला आहे, काकडी आहे आणि हे कांदा हॉटेलसारखा कट केलेला आहे आणि हे टोमॅटो, लिंबू, दोन पोळ्या दिलेल्या आहेत आणि पनीरची भाजी, पालक पनीर. आमच्या इथं नाही का थोडासा रस्सा लागते, कारण भात करतो ना आम्ही, जिरा राईस केलाय ना त्याच्यासोबत खायला थोडासा रस्सा लागते, त्याच्यामुळं थोडासा रस्सा करीत असते. आणि सुकी सुकी खात नाहीत भाजी, त्याच्यामुळं थोडासा रस्सा करायचा. पण भाजी खूप छान झाली, एकदम तर्री आली आहे. आता हे स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवते मी, आपल्या पोतीला पण दाखवायचा आणि सगळ्या देवांचा एकच नैवेद्य. आता सगळ्यांना सांगणार आहे आहे सर्वजण मिळून खा, भांडणं करू नका बरं का म्हणणार आहे, कारण दोन दोन ताटं भरायला परवडत नाही, गर्दा पण होत आहे तिथं, खरकटं पण होत आहे. त्याच्यामुळे त्यांना सगळ्यांना सांगणार आहे, तुमचा सगळ्यांचा नैवेद्य मी ह्याच्यात ठेवलेला आहे, सगळेजण खायचं म्हणजे डोळे भरून पाहायचं, मग आम्ही खातो. तसं तर मला खायचं नाही, मला उपवास आहे, एकवत आहे, मिस्टर खातील, हेच ताट मिस्टरांना देते, नाहीतर कोणी खाते तसं काय नाही. चला अगोदर नैवेद्य दाखवते, नंतर स्वयंपाक दाखवते काय काय केलंय ते. ओके, तर दाखवला नैवेद्य. आणि मी नैवेद्य कसं दाखवते, जसं आपण माणसाला आपल्या घरातल्या लोकांना म्हणतो जेवण करा, सगळं केलेलं आहे, तसंच मी देवाला सुद्धा घास मोडून दाखवत असते. म्हणते चला स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराज, रेणुका माते, सगळेजण जेवण करा, रागवू नका, जे आहे ते खा, असं सांगत असते. आणि तुम्ही पण तसं करून बघा. मला मला ते देव म्हणून वाटतच नाही, कारण माझ्या फॅमिली मेंबर आहेत असं वाटते, त्यामुळे मी तसंच नैवेद्य दाखवते. चला भाजी दाखवते, बडबड जास्त न करता भाजी दाखवते. छान भाजी झालेली आहे, एकदम तर्रीवाली, ही बघा, वाव. आणि वास असा भन्नाट भन्नाट सुटलाय मस्त. थोडीशी घट्ट झाली, हे काय थोडीशी पातळ केली, जास्त नाही बरं का. कुकरमध्येच केलेला आहे जिरा राईस आणि छान असा मोकळा सुटसुटीत दाणेदार झाला हे बघा. याची एक टिप्स आहे, ते नंतर सांगणार आहे, नंतरच्या वेळेस जिरा राईस केल्यावर. केलेल्या आहेत पोळ्या आणि हे सकाळचा उपमा आहे. करायच्या अगोदर काय केलं, ह्यांना सगळ्यांना नाश्ता करून दिला, माझे सगळे पारशे कामं आवरून घेतले आणि नंतर पोती वाचायला बसले. तर मला बारा वाजले, बाराच्या आत माझी पोती पारायण सगळं झालेलं आहे. पण ते नियमच असते की बा बाराच्या अगोदर पारायण झालं पाहिजे, आरती झाली पाहिजे. ह्यावेळेस तरी उशीर झाला, पण पुढच्या वेळेस आता मी लवकर करणार आहे गुरुवारी, कारण आज लाईट नाही का चार पाच वेळेस सकाळी गेली, आंघोळीला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळं थोडंसं लेट. घेऊन जा, घे खाऊन टाक.
खायला मी.
<laughs> तर असं सगळ्या जे ताट वाढलेलं आहे कोणी खाते घरामधलं. चला मुलगा घेऊन गेला ताट, आता मी त्यांना वाढून देते. आणि त्यांनी बघा काकड्या केवढुल्या आणल्या, इतकुल्याच काकड्या आणल्या छोट्या, पण खायला छान आहेत बरं का, कवळ्या काकड्या आहेत ह्या. चला तर त्यांचं ताट वाढते आता, त्यांना एकदा वाढून देते. आणि पिवळी साडी नेसली होती सकाळी, चेंज केली मी, कारण आता स्वयंपाक करायचा आहे म्हणलं, मग साडी खराब होते स्वयंपाक करताना, त्याच्यामुळे चेंज केली. आणि नवीन साडी होती ना, कोरी साडी, गरमी पण जास्त होते, त्याच्यामुळे काढून टाकली. आणि आपली डेलीची.
चला, उद्या पंचमी आहे. पंचमीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या घालायचे पुरण, थोडंसं का होईना पुरण घालायचं नागोबाला, नैवेद्य दाखवायचे पुरणपोळीचा नागदेवताला. त्यांना त्यांची फरमाईश होती आज पालक पनीर खायची. ते म्हणजे मला सकाळी पालक पनीर खावाटायले आणि मी नाही का बाहेरचं पालक पनीर कधीच आणू देत नाही, कारण मला आवडत नाही बाहेरचं. ते निसत नाहीत पालक वगैरे चांगलं, डायरेक्ट असं प काढतात जुड्या, ते मिक्सरला काढतात हे करून, त्याच्यामुळं नाही, मी घरा घरीच करीत असते पालक पनीर, तर बाहेरून कधीच आणू देत नाही. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय, शुभ दुपार सर्वांना. उद्या येईल हा व्हिडिओ दुपारी. आणि बघा भात सुटसुटीत झालाय.